नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. सर्वप्रथम एक दुःखद बातमी. शास्त्रीय संगीतामध्ये एक विश्वविख्यात नाव उस्ताद राशिद खान यांचं आज 55व्या वर्षी देहवासन झालं. ते कॅन्सरवरनं पीडित होते, कलकत्त्याला ट्रीटमेंट घेत होते, व्हायटल सपोर्टवर होते आणि आज अथक प्रयत्नानंतर सुद्धा यश आलं नाही. शास्त्रीय संगीतामध्ये असा एक मोठा हिरा आज स्वर्गवासी झालाय. उत्तर प्रदेशमध्ये जन्म, पण मुंबईमध्ये शिक्षण, शास्त्रीय शिक्षण लहानपणापासून घरातच शास्त्रीय संगीत होतं, रामपूर घराण्याचे होते आणि त्या अल्पवयात भरपूर प्रसिद्धी आणि भरपूर रसिकांसाठी सोडून गेले रशीद खान. त्यांना Rashtra Maharashtraकडनं श्रद्धांजली अर्पित करतो. दुसरी श्रद्धांजली सुधाकर महादेव चौधरी, गाव कोका, जिल्हा भंडारा, 2.5 एकर जमीन असलेला शेतकरी, स्टेट बँक ऑफ इंडियाचं 50,000 कर्ज, लगातार नापिकी, सरकारकडनं कसलीही मदत नाही, पीक विम्याचं काहीही नाही. अशा वेळेला भविष्यात काहीच दिसत नाही म्हणून मोहाच्या झाडाला गळफास घेऊन याने आपलं जीवन संपवलं. हे काल सकाळी 7:30ला सोमवारी, आज मंगळवार आहे. दुसरीकडे पूर्ण प्रदेश राममय करण्याचा प्रयत्न चालू आहे. गावागावात 22 तारखेचा उत्सव कसा करावा याच्यासाठी भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचे कार्यकर्ता काम करत आहे. भारतीय जनता पार्टी 2024च्या अनुषंगाने लोकसभा निवडणूक आहेत, त्यामुळे विकास यात्रा काढतायत. गावातली लोक त्या यात्रेला पळवून लावतायत, कारण ही यात्रा पाहून त्यांना कळतं की ज्या विकासाच्या त्या गोष्टी करतायत तो तर अजून आमच्याकडे पोहोचलाच नाही. तीन चाकी ऑटो रिक्षाचं सरकार आपापल्या डिपार्टमेंट, आपल्या खात्यांचं लोणी ओरपण्यात मशगूल आहे. महाराष्ट्राची पूर्ण जनता वाऱ्यावर आहे. 10 तारीख आहे उद्या.
विधानसभेचे अध्यक्ष काय निर्णय देतील, ते काय उद्धव ठाकरेंना डिस्क्वालिफाय करतील, एकनाथ शिंदेला डिस्क्वालिफाय करतील की तू स्वतःच राजीनामा देऊन डिस्क्वालिफाय होतील, अशा विभिन्न चर्चा लोकांमध्ये आहे. सरकारचं काय होईल, बरेचसे लोक गुडघ्याला बाशिंग बांधून मुख्यमंत्री होता येईल का याची वाट पाहत आहेत. जे मुख्यमंत्री झाले ते आपली खुर्ची टिकेल की नाही हे पाहत आहेत. भारतीय जनता पार्टी या निर्णयाने आपली किती बेइज्जती होईल आणि किती इज्जत राहील याचं अवलोकन चालू आहे. आणि पुन्हा महाराष्ट्राची जनता विठ्ठलाच्या भरोश्यावर आहे. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यामध्ये गोरेगाव म्हणजे अप्पर गोरेगाव हा वेगळा तालुका आहे. या तालुक्यातले म्हणजे गोरेगाव गावासह त्या तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांनी आपली शेत जमीन गुराढोरासोबत पूर्ण तालुका तो तालुकाच राज्य सरकारला विकत घ्यायची विनंती केली आणि सरसकट कर्जमाफी द्या आणि या कर्जाच्या गळफासातून आम्हाला मुक्त करा असं निवेदन त्यांनी मुख्यमंत्र्याला दिलं. ते मुख्यमंत्र्याला काल निवेदन त्यांनी तहसीलदाराच्या थ्रू दिलं, पण सरकारच्या कानावर किती जरी बातम्या छापून आल्या तरी या बहिरं सरकार आंधळपण आहे त्यांना दिसत नाही आणि आता मुकही झालं ते बोलायला तयार नाही. या प्रश्नांवर 3-4 वर्षापासून सतत हिंगोली जिल्ह्यातलं हे प्रकरण आहे. 3-4 वर्षापासून सतत दुष्काळी परिस्थितीचा सामना करत आहेत. यावर्षी सुद्धा खरीप हंगामात उत्पादनात घट झाली. कुठलीही सरकारी सहायता नाही, अनुदान नाही, पाक विमा नाही, म्हणजे विमा काही पीक विमा नाही. मग अशा वेळेला करायचं तरी काय करायचं, किती संघर्ष करायचा? या अगोदर नोव्हेंबरमध्ये शेतकऱ्यांनी एक अर्ज दिला महाराष्ट्र सरकारला की बाबा आमच्या किडनी, डोळे, लिव्हर हे जर तुम्ही विकत घेऊन आम्हाला कर्जमाफी देत असाल तर ते विकत घ्यावं आणि आम्हाला या कर्जातून मुक्त करावं. परंतु हे ऑटो रिक्षा सरकारला त्या घरघर आपसातल्या भांडणामध्ये किंवा विरोधकासोबत भांडणामध्ये यांच्या शेतकऱ्यांच्या या किंचाळ्या कुठं ऐकू येणार?
मग ते मुंबईला उपोषण करायला बसले, तरी सरकारने दखल घेतली नाही. मग नागपूरला अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात पण ते गेले, तिथे दखल घेतली नाही. त्यामुळे आता त्यांनी सरसकट पूर्ण तालुकाच्या तालुकाच विकायला काढला आणि सरकारला विनंती केली की आम्हाला कर्जमुक्त करा. कित्येक शेतकऱ्यांच्या घरावर कर्ज प्रायव्हेट सावकारांकडनं घेतलेलं आहे. ते अस्वस्थ आहेत की घरी जातो, रस्त्यावर येऊ, काय करणार? सरकार ऐकायला तयार नाही. 40 तालुके, 1200 गाव जवळजवळ महसूल मंडळ दुष्काळ घोषित झालाय महाराष्ट्रात. या दुष्काळ घोषित होऊन जवळजवळ 2-3 महिने झालेत, परंतु नुसतं सरकारने दुष्काळग्रस्त 40 तालुके घोषित केले, गावं घोषित केले. त्यानंतर मदतीची अपेक्षा होती, कुठलीही मदत अजूनही त्या दुष्काळग्रस्त गावांना पोहोचली नाही. आमदार गावात जातात, खासदार गावात जातात, लोक त्यांना विचारतात, ते फक्त पत्र लिहिलं म्हणून सांगतात आणि पत्राच्या कॉप्या मार्केटमध्ये देतात. शेवटी सरकार बुलेट ट्रेनमध्ये जास्त इंटरेस्टेड आहे की सरकार या शेतकऱ्यांसाठी जास्त इंटरेस्टेड आहे, हे सरकारना लोकांना त्यांना सांगायला लागेल. पूर्ण जगात कुठलाही देश नाही ज्या देशाने बुलेट ट्रेनला जन्म दिला तो देश जपान सुद्धा त्यांची बुलेट ट्रेन सुद्धा प्रॉफिटमध्ये नाही. पूर्ण जगात बुलेट ट्रेन लॉसमध्ये आहेत. त्यामुळं बुलेट ट्रेन हे फक्त एक दागिन्यासारखं वापरायचं आहे. आमच्याकडे पण बुलेट ट्रेन आहे सांगायला बरं, पण त्या बुलेट ट्रेन पेक्षाही मोठमोठ्या समस्या आहेत. आज महायुती सरकार स्वतःची पाठ थपटपून घेतं की आता बुलेट ट्रेनसाठी सगळी जमीन आम्ही संपादित केली, आता काही विवादित राहिलीच नाही. त्या बुलेट ट्रेनमुळे कोणाला फायदा होणार? 1000 रुपयाचं तिकीट काढून अहमदाबादवरून मुंबईत आणि मुंबईतून दिल्लीत, मुंबईतून हैदराबाद, अहमदाबादमध्ये कोण जाणार? हिऱ्याचे व्यापारी जाणार, अंगडिया जाणार. सामान्य शेतकऱ्याला त्याचा फायदा काय? तेव्हा बुलेट ट्रेनसाठी भूमी संपादन करणं हे जरुरी की अल्प भूधारक लोकांना मदत पोहोचवणं. आणि हे जे सुधाकर चौधरी सारखे लोक आहेत ज्यांनी आत्महत्या केली आज, त्यांचा जीव वाचवणं काय प्रायोरिटी आहे सरकारची, हे सरकारला अजूनही कळलेलं दिसत नाही. कारण बुलेट ट्रेन ही गुजराती लॉबीची, नरेंद्र मोदींची, अमित शहाची परिकल्पना असू शकते, गुजरात्यांचं स्वप्न असू शकते, मराठी माणसाचं ते स्वप्न नव्हे. मराठी माणसाचं स्वप्न हे मराठी शेतकरी आत्महत्या कधी थांबवतील, त्यांच्या मराठी लोकांना रोजगार कधी मिळेल. पूर्ण डायमंड ट्रेड इकडनं तिकडनं पळून गेलेला आहे. पता नाही कोणते आकडे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब देतात की ते म्हणतात की मुंबईत डायमंड ट्रेडला काहीही धोका नाही, आमचे मोठमोठे ऑफिसेस गुजरातमध्ये शिफ्ट होत आहेत, मोठमोठे उद्योग गुजरातमध्ये पळवले जात आहेत, त्यामुळे या बुलेट ट्रेनचा फायदा गुजरात्यांनाच होणार आहे. पण खरा फायदा ज्या शेतकऱ्यांचा व्हायचा आहे त्यांच्या आरोळ्या, त्यांच्या ओरडणं, त्यांचे नारे, त्यांच्या आत्महत्या, त्या आत्महत्याग्रस्त कुटुंबांच्या हुंदके याचा काहीही परिणाम या ऑटो रिक्षा सरकारवर पडलेला नाही. मी नेहमी म्हणतो, छाती किती मोठी आहे हे महत्वाचं नाही, त्या छातीमध्ये हृदय किती मोठं आहे हे महत्वाचं आहे. हृदयविहीन छाती हे निष्ठुर अमानवीय विचार असलेल्या लोकांकडेच असू शकतं. आणि यदि वर्तमान सरकारमध्ये जे लोक बसलेत त्यांना हृदयच नाही असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही, कारण रोजच्या होणाऱ्या आत्महत्या त्यांना आता फक्त एक नंबर गेम झालेला आहे. आज किती स्कोअर? 4. अच्छा, या महिन्याचा ॲव्हरेज 28-30 बसला की नाही याची चिंता बहुतेक त्यांना असेल. त्यांना शेतकरी म्हणजे जोक वाटतो, एक मजाक वाटतोय. आज इतकंच, पुन्हा येतो काही विषयासोबत उद्या. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.